नमस्कार मंडळी, चला तर मग एकदम गावठी पद्धतीने, गावरान पद्धतीने आपण चिकन रस्सा बनवणार आहोत. एकदम झटपट आणि झणझणीत हा चिकन रस्सा तयार होतो. नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा, खूप मस्त चविष्ट लागतो. भाकरीसोबत चुरून तर एक नंबर लागतो. तुम्ही जर कधी बनवला नसेल अशा पद्धतीचं चिकन तर नक्की बनवून बघा आणि कसं झालं ते सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा, कारण खूपच चविष्ट होतं हे. एकदम गावाकडच्या पद्धतीने बनवलेलं आहे. भाकरीसोबत अप्रतिम लागतं, चुरून भातासोबत सुद्धा खाऊ शकता, खूपच मस्त लागतं. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेच सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन व्हिडिओज रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेला आहे, याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अगोदर मोठे पीसेस असेल तर याला कट करून घ्यायचं आहे. सुरीने किंवा विळीच्या सहाय्याने तुम्ही याला कट करून घेऊ शकता. तर आता इथे चिकन एका डिशमध्ये काढून घ्यायचं आणि चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे. यामध्ये अर्धा चमचा हळद आणि 1.5 चमचा इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण थोडं जास्त टाकायचं, म्हणजे सूप वगैरे काढून ठेवतो आपण मुलांसाठी, ते थोडंसं चविष्ट लागेल. त्यानंतर मी हळद आणि मीठ टाकून घेतलं. छान असं मॅरिनेट करायला ठेवायचं आहे 10 मिनिटांसाठी. छान मिक्स करून घ्यायचं. खूप मस्त हे चिकन लागतं, नक्की बनवून बघा. अजिबात त्याला कुकरमध्ये शिजायचं नाही. कुकरमध्ये शिजवल्यावरती ते दांडरटल्यासारखं होतं किंवा निब्बर कडक होतं, त्यामुळे कढाईमध्ये शिजून घ्यायचं आहे किंवा पातेल्यामध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता. चला तर चिकन छान असं मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण एक कांदा घेऊयात, त्याला भाजून घ्यायचा आहे. तर मीडियम साईजचा कांदावरची सालं काढून घेतली, याला अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. आता गॅसवर त्याला भाजायला ठेवायचं. तोपर्यंत एक वाटण तयार करायचं आहे. तर इथं भरपूर खोबरं घेतलेलं आहे तुकडे करून, लसूण, काही धने आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. याला आपण भाजून घेणार आहोत. तर चला आपलं चिकनसुद्धा मॅरिनेट झालेलं आहे. तर थोडंसं मी 2 चमचे तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की यामध्ये थोडासा गरम मसाला टाकायचा आणि यामध्ये लगेच चिकन टाकून घ्यायचं आहे. चिकन शिजवायला गार पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, गरम पाणीच वापरायचं नाही, तर मग ते सुद्धा दानरटल्यासारखं होऊ शकतं किंवा मग कडक होऊ शकतं. चला तर चिकन आपलं तेलामध्ये परतत आहे तोपर्यंत वाटण आपण जे करायचं आहे ते मसाला भाजून घेऊयात. तवा ठेवला आहे एका साईडला गॅसवरती, त्यावरती मी खोबरं टाकून घेतलं, तेल टाकून घेतलेलं आहे. खोबरं छान असं तांबूस रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारचं चिकन एकदा नक्की बनवून बघा, खूपच मस्त लागतं. एकदम झणझणीत नगरी स्टाईलने हे चिकन बनवलेलं आहे. चला तर मग इथे आता आपलं खोबरं देखील भाजून झालं. यामध्ये लसूण, हिरवी मिरची आणि धने टाकून घ्यायचे, यांनासुद्धा छान असं भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत चिकनसुद्धा परतत आहे. चिकनला ऑटोमॅटिक मिठामुळे पाणी देखील सुटलं जातं, तोपर्यंत मी पाणी टाकलेलं नाही. आता त्यावरती झाकणसुद्धा ठेवलेलं नाही. थोड्या वेळाने आपण मसाला भाजला की त्यावरती झाकण ठेवून झाकणावरतीच पाणी टाकायचं. ते गरम झालं की चिकनमध्ये टाकायचं आहे. अशा प्रकारचं चिकन जर शिजवलं कढाईमध्ये किंवा पातेल्यामध्ये खूप मस्त शिजलं जातं, अजिबात कडक होत नाही. चला तर मसाला भाजून झालेला आहे. आता यामध्ये 2 ते 3 चमचे हरभरा डाळ घेतलेली आहे. तुमच्याकडे जर फुटाणे असेल किंवा मग डाळवे असेल ते घेतले तरी देखील चालणार आहे. तर माझ्याकडे नव्हते म्हणून मी ते हरभरा डाळ वापरलेली आहे. फुटाण्याने भाजीची चव खूप मस्त लागते. चला तर मग डाळसुद्धा छान अशी भाजून झालेली आहे.
आता डाळ देखील काढून घेऊया. छान अशी खरपूस भाजली गेली की रस्सासुद्धा दाटसर होतो आणि चवसुद्धा मस्त लागते. चला तर मग आता जो कांदा भाजून घेतलेला होता तो सुद्धा टाकून घ्यायचा. त्याला थोडंसं अशा प्रकारे उलटण्याने थोडंसं चेचरून घ्यायचं आणि त्यानंतर तो सुद्धा काढून घ्यायचा. मसाला थंड झाला की आपण त्याला वाटून घेणार आहोत. तोपर्यंत आपलं चिकनसुद्धा छान असं परतलेलं आहे. तर एकदम मस्त झणझणीत ते चिकन तयार होतं. एकदा नक्की बनवून बघा सोप्या पद्धतीने. यामध्ये मूठभर कोथिंबीर घालायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं किंवा मग नंतर टाकू शकता. तर आता इथे आल्याचा तुकडा घेतलेला आहे थोडासा, तो सुद्धा टाकायचा आहे अशा बारीक फोडी करून. चला तर वाटण तयार करून घेऊयात लगेच. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं हे मसाला काढून घ्यायचा आणि पाणी घालून बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. खूप मस्त लागतं हे चिकन, एकदा नक्की बनवून बघा. या पद्धतीने एकदम झणझणीत तयार होतं. ज्यांना तेच तेच चिकनचा रस्सा खाऊन जर कंटाळा आला असेल तर या वेगळ्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. चला तर पाणी घालून वाटण तयार करून घेतलं तर ते अशा पद्धतीचं वाटण तयार झालेलं आहे. आता चिकनसुद्धा मस्त परतलेलं आहे. यामध्ये आपण आता झाकण ठेवूया त्यावरती आणि त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. जसं आवश्यकता लागेल तसं पाणी टाकत राहायचं आहे आणि ते गरम पाणी चिकनमध्ये टाकायचं. थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तर बघू शकता किती मस्त असं परतलं गेलेलं आहे तेलामध्ये. तर आता ताट ठेवायचं, ताटावरती पाणी टाकायचं आणि पाणी थोडंसं गरम झालं की लगेच चिकनमध्ये टाकून घ्यायचं. थंड पाणी अजिबात टाकायचं नाही चिकन किंवा मटण शिजवताना, नाहीतर मग चिकन किंवा मटण एकदम दांडरल्यासारखं होतं आणि कडक होतं, ते खाण्याची इच्छासुद्धा होत नाही. चला तर मग पाणी टाकून घेतलं आहे ताटातलं मी यामध्ये. आता थोडंसं पाणीसुद्धा सुटलेलं होतं. आता छान मिक्स करून घ्यायचं आणि झाकण काढून पुन्हा हलवून घ्यायचं. एकदम गॅस हा फुल ठेवायचा. बघू शकता बऱ्यापैकी हे चिकन इथं शिजलेलं आहे. मी 2 ते 3 वेळास पाणी टाकून घेतलेलं होतं. आता गॅस बंद केला. आता चिकन मस्त एका डिशमध्ये ओतून घ्यायचं, म्हणजे पाण्यासकट ओतून घ्यायचं आणि ते पाणीसुद्धा तुम्ही मुलांना वगैरे देऊ शकता. खूप मस्त टेस्टी लागतं. चला तर तीच कढई आता धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. आता यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. तर इथे कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे. त्यानंतर इथे गरम मसाला टाकायचा, घरगुती मसालासुद्धा टाकायचा. जे मसाले तुमच्याकडे अवेलेबल आहे सगळे मसाले यामध्ये थोड्या थोड्या प्रमाणामध्ये टाकून घ्यायचे. तर आता इथे मसाले टाकून घेतले. त्यानंतर जे वाटण तयार करून घेतलं होतं ना ते सुद्धा लगेच टाकून घ्यायचं. छान मसाल्यामध्ये त्यालासुद्धा परतून घ्यायचं आहे. छान तेल सुटेपर्यंत हे वाटण जे आहे ते परतून घ्यायचं. त्यानंतर मग आपण चिकन यामध्ये टाकून घेणार आहोत. अगदी झटपट कोणीही सहज बनवू शकेल. कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये हे चिकन बनवून तयार होतं. चला तर मग इथे वाटण बघू शकता मस्त परतलं गेलेलं आहे. साईडने तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये चिकन आणि चिकनचं जे पाणी होतं ना सूप ते सुद्धा टाकून घ्यायचं. म्हणजे चिकनमध्ये सुद्धा मसाला व्यवस्थित पोहोचला जातो आणि खूप मस्त असं झणझणीत हे चिकन तयार होतं. चला तर मग चिकन आणि रस्सा टाकून घेतला. यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं, किती पातळ घट्ट करायची त्यानुसार पाणी टाकायचं आहे, कारण आपण जे वाटण तयार केलं होतं ना ते एकदम घट्टसर आहे, त्यामुळे आपली भाजीसुद्धा एकदम घट्टसरच होते, जास्त नाही पण मीडियममध्ये होते. चला तर मी अजून यामध्ये पाणी टाकून घेते, कारण आपल्या भाकरीसोबत जर खायचं असेल तर रस्सा थोडासा पातळसरच हवा, जास्त घट्ट करायचा नाही. तर चपातीसोबत खाणार असाल तर थोडासा घट्टच करायचा. चला तर मग आता यामध्ये पाणी टाकून घेतलं, चवीनुसार अजून थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण आपण चिकन शिजवताना मीठ टाकलेलं होतं. आता मीठ टाकायचं, छान मिक्स करायचं आणि भाजीला किंवा आपल्या ह्या कालवणाला छान अशी उकळी येऊ द्यायची. बघू शकता काय मस्त अशी भन्नाट उकळी आलेली आहे. गॅस आता कमी करायचा आहे आणि मंद गॅसवरती किंवा कमी गॅसवरती आपल्याला हे चिकन जे आहे मस्त शिजवून घ्यायचं आहे, अजून उकळून घ्यायचं आहे. तर एकदम मस्त झणझणीत तयार होतं. तर एकदम अशा काळ्या मसाल्यातील, प्रॉपर काळ्या मसाल्यातील ही भाजी किंवा हे कालवण आहे. बघू शकता रसा थोडासा घट्टसर झालेला आहे, रंगसुद्धा बदललेला आहे आणि एकदम मस्त असं हे कालवण दिसायला लागलेलं आहे. तर बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीसोबत खूप मस्त लागतं. चला तर अजून 1-2 मिनिट असंच उकळून घेऊयात, नंतर गॅस बंद करायचा. छान असं कालवण इथे तयार झालेलं आहे. जर आजची रेसिपी तुम्हाला जराही आवडली तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा शेअर करा आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीचं हे कालवण नक्की बनवून बघा. चला तर मग गॅस बंद केला, मस्त असं कालवण आपलं इथं चिकनचं तयार झालेलं आहे. चला तर मग मस्त आता भाकरीसोबत याला चुरून खायचं आहे, त्यासोबत कांदा लिंबू खूप मस्त लागतं. एका प्लेटमध्ये आता हे कालवण मी काढून घेते, एकदम गरमागरम आणि त्यासोबत गरमागरम बाजरी ज्वारीची भाकरी खूप मस्त लागते. तर बघू शकता काय मस्त असं भन्नाट दिसत आहे, एकदम काळ्या मसाल्यातील हे कालवण आपलं इथे तयार झालेलं आहे. एकदम झटपट बनतं, अजिबात वेळ लागत नाही आणि घरगुती मसाल्यामध्ये घरगुती सामानामध्येच हे चिकनचा रस्सा तयार झालेला आहे. चला तर मग एका प्लेटमध्ये काढून घेते. तर आता यासोबत बाजरी किंवा ज्वारीची भाकर तुम्ही खाऊ शकता. तर इथे मी ज्वारीची मस्त कडक भाकरी बनवलेली होती, चुरून खूप मस्त लागते ह्या रश्श्यासोबत. चला तर मग आता प्लेटमध्ये याला काढून घेतलेला आहे. किती मस्त दिसत आहे ना. तुम्ही सुद्धा या पद्धतीचं चिकन रस्सा नक्की बनवून बघा. एकदम झटपट आणि झणझणीत हे चिकन रस्सा तयार झालेला आहे. चला तर मस्त प्लेटमध्ये काढून घेतलं. आता एका मोठ्या प्लेटमध्ये घ्यायचं, त्यासोबत बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी चुरून घ्यायची, सोबत कांदा लिंबू घ्यायचं आणि मस्त काला करून खूपच मस्त लागतं हे. तर आजचा व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीचं झणझणीत काळ्या मसाल्यातील चिकन रस्सा नक्की बनवून बघा, काय जबरदस्त दिसत आहे आणि रस्सासुद्धा जास्त पातळ नाही, एकदम मस्त दाटसर झालेला आहे. सोबत लिंबू घ्यायचं, कांदा घ्यायचा आणि खूप मस्त लागतं. यावेळी या पद्धतीचं चिकन रस्सा नक्की बनवून बघा. दरवेळी जर वेगळा बनवत असेल तर यावेळी या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला भरपूर आवडेल, खूप आवडेल. तुम्ही याच पद्धतीने बनवून खाताल, खूप मस्त लागतो. लिंबू पिळून घेतलं, त्यासोबत मस्त कांदा घेतलेला आहे. चिकनच्या फोडीसोबत किंवा पिसेसोबत मस्त काला चुरून खायचा, खूप मस्त लागतं. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.